वाढोना पापड जिल्हा परिषद सर्कल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेस पक्ष, माननीय श्री सचिनभाऊ माणिकराव रिठे यांची तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय श्री अमरभाऊ शरदराव काळे, खासदार, वर्धा लोकसभा मतदारसंघ. सौ मोनाली क्षीरसागर, महिला तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. मोहन अरविंद चोरे, धामणगाव विधानसभा युवक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. मनोज गावंडे, तालुका युवक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. साजिद भाई, तालुका ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. अंगद पाटील ठाकरे, ज्येष्ठ नेते. किशोरभाऊ गुलालकरी, सरपंच पापळ. विलासभाऊ रिठे, सेवादल अध्यक्ष तालुका. गोवर्धन येवतकर, चंद्रकांतजी बोदडे, जिल्हा सदस्य. सर्वेश भाऊ खेडकर, गौरवभाऊ भुयार, आशिष भाऊ परनरकर, प्रणवभाऊ काकडे, अमोलभाऊ इंगोले, संतोषभाऊ नेवारे.